ताकद ही सगळ्यांच्याच मनगटात होती, पण स्वराज्य घडवण्याची इच्छा फक्त शिवाजी महाराजांचीच होती, फक्त शिवाजी महाराजांचीच होती. असं म्हणतात, इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाही आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाही. असाच इतिहास घडवलेली कथा सादर करण्यासाठी येत आहे मी महेक फरीद हवालदार, इयत्ता 6वीची विद्यार्थिनी. माझे कथेचे नाव आहे स्वामिनिष्ठ शिवा. बाहेर मुसळधार पाऊस पडत होता आणि राजे स्वतःच्या मनाशीच काहीतरी बोलत होते. जगदंबे, आता त्या सिद्धीला धडा शिकवायच हवा, असा म्हणता शिवा आत आला. अहो राज, बोलावं लागलं जी. हो शिवा, तू आमच्यासारखा दिसतोस असं मी फार ऐकलं होतं. आज आम्हाला प्रत्यक्ष बघायचंय, असा म्हणता शिवा आत गेला. राजांचाच वेश परिधान केला आणि राजांसारखाच मिशीला पीळ देत राजांच्या सामने आला. कसा दिसतो जी? आणि बघत राहिले राजे. आणि राजे, अशात आपलंच रूप पाहिल्याचा फार सांगतो शिवा. म्हणजे राज, तो सिद्धी पण मला ओळखायचं नाही. अरे शिवा, तुला कसं कळलं की तुला आम्ही आमचं रूप देऊन सिद्धीच्या भेटीला पाठवणार ते? राज, तुमच्या संगतीच राहिले मी. द्या की विडा, भेटतो की जाऊन त्या सिद्धीला. असं म्हणताच राजाने शिवाला कडकडून मिठी मारली, कारण राजाला माहिती होतं या उपर पुन्हा शिवाची भेट नाही. डाव उठला. राजाने सिद्धीला निरोप पाठवला, आम्ही तह करायला तयार आहोत. ये अब आया दख्खन का चूहा हमारे मुट्ठी में. हा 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 हा. शिवाजी शरण येणाऱ्या वाटतेने सैन्य बेसावध झाले. राजांनी याच वेळेचा फायदा घेतला. ठरल्याप्रमाणे दोन पालख्या तयार केल्या. एका पालखीत स्वतः राजे बसले आणि दुसऱ्या पालखीत शिवा काशीद बसला. राजाची पालखी आडवाटेने विशाल गडाकडे जाणार होती आणि शिवाची पालखी सिद्धीच्या भेटीला. सिद्धी वाटच पाहत होता की पालखी आली. आओ शिवाजी राजे आओ. पालखीतून शिवा खाली उतरला. गळा भेट झाली आणि त्याच वेळी दोन शमशेर रोखले गेले होते. शिवाचे पाऊल पडताच ते शब्द फुटले, ये शिवाजी नहीं हो सकता. आणि शिवाच्या गर्दनवर पहिला वार, दुसऱ्याच्या गोमच्या झाल्या. तो सच बता, तू है शिवाजी? तो होता अफजल खानाचा मुलगा फाजल खान. तुम कैसे कह सकते हो कि ये शिवाजी नहीं हो सकता? हुजूर, मैंने देखा है इसे अब्बा जान के खतरे में, क्योंकि कृष्णाजी भास्कर ने उनके सर पे वार किया था. अगर ये असली शिवाजी है तो ढूंढो ढूंढो उसके सर पे वो वार. शिवाच्या मस्तकावरील टोप खचकन काढण्यात आले. वाराची ती खूण नव्हती. शिवा सापडला. समशेर दिल्ली शिवाच्या गर्दनेवर आली. मरने से पहले आखिरी बार पूछता हूँ, तू है शिवाजी? अरे हो, मीच आहे शिवाजी. जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आलो असेल, मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतोय. हे भागी काही कमी आहे काय? शिवा खाली कोसळला. त्याचे डोळे लाल, होठ लाल. शिवा सांगत त्या मातीला, जा जाऊन सांग माझ्या राजाला, शिवा मेला, मातीत मेला, नुसता मातीत नाही, मातीसाठी मेला, मातीसाठी मेला, माती.